जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत चेन्नई A P M C Chennai Tamil Nadu येथील कांदा बाजार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे सोमवारचे. आज चेन्नईमध्ये पस्तीस गाडी जुने कांदे व नवीन अठ्ठावीस गाडी असे कांदे आले होते. तर त्यातील जुन्या कांद्याचे बाजारभाव पाहूयात काय होते. समोर स्क्रीनवर दर्शवलेले प्रति पन्नास किलो आहेत, किलो करून आपण पाहणार आहोत. जुन्या कांद्याला गोल्टी कांदा अठ्ठावीस ते तीस रुपये, गोल्टा तीस ते बत्तीस रुपये, मीडियम साईज बेचाळीस चव्वेचाळीस रुपये, मोक्कल साईज चव्वेचाळीस शेहेचाळीस रुपये, फुल बिग गोळे कांदे शेहेचाळीस सत्तेचाळीस रुपये व काही एक्स्ट्रा सुपर वकले सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत चेन्नईमध्ये कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाले. नवीन कांदे बाजारभाव अठ्ठावीस ते सदतीस रुपयेपर्यंत नवीन कांद्याला आंध्रामध्ये बाजारभाव नवीन कांद्याला सुद्धा पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.